Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आपण जर बघितलं तर प्रति पंढरी समजली जाणारी त्र्यंबक नगरीत भाविक भक्तांची पायी दिंडीच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर मोठी रेलचेल या ठिकाणी चालू आहे आणि गेल्या काही दिवसांपूर्वी पासूनच या ठिकाणी पायी दिंड्या ज्या आहेत या ठिकाणी चालू आहेत. आपल्यासोबत दिंडीमध्ये सामील झालेल्या हरिभक्तपरायण शीतलताई तुपे आहेत. काय सांगाल ताई, या ठिकाणी वारीची कशी किती वर्षापासून आपली परंपरा चालू आहे आणि काय अनुभव आहे?
मी तर आमचे सर्व वारकरीच कुटुंब आहे आणि वारकरी कुटुंबामध्येच मी जन्मलेली आहे आणि लहानपणापासून आम्ही वारी करतो. पण आपल्या जाधव संकुल आशीर्वाद नगर माढामधून 5 वर्षापासून आम्ही दिंडी चालवतोय. या ठिकाणी सर्व परिसरातले लोक या ठिकाणी आलेले दिंडीसाठी.
आता तुम्ही कधी पोहोचाल आणि पुढचं नियोजन तुमचं कसं असणार?
आता आम्ही वासळीला जेवण करून यशवंत हॉटेलला संध्याकाळचं जेवण करून आम्ही एक 8 वाजेपर्यंत त्र्यंबकेश्वरला पंचमहाकाळ नील पर्वतावरती पोहोचू आणि तिथून मग उद्या आमची नगर प्रदक्षिणा असणार आहे. नगर प्रदक्षिणा होऊन जेवण होऊन भजन होईल, संध्याकाळी कीर्तन, दुसऱ्या दिवशी काला करून आणि आम्ही प्रस्थान करत असतो घराकडे.
आपल्या दिंडीमध्ये साधारणतः महिला पुरुष मिळून किती सामील झालेले आहेत भक्त?
आपल्याला ह्या वर्षी 50 जण आहेत आपल्या दिंडीमध्ये, महिला पुरुष करून.
काय सांगाल, आपण जर बघितलं तर राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही, म्हणून आपण निवृत्ती महाराजांना काय साकडं घालाल?
काहीच नाही, मी तर फक्त नाथांना एवढं साकडं घाल का सर्वांना सुखी ठेव आणि जे ही रोगराई पसरते त्याच्यापासून सर्वांना वाचव आणि सर्वांना पुढच्या वर्षी तरी निवृत्तीनाथांच्या पायाशी सर्वजणांना भगवान परमात्मा इच्छा देव की सर्वजण या दिंडीमध्ये सामील हो.
आपण काय सांगाल ताई, तुम्ही कधीपासून वारी करता?
आम्ही 5 वर्षापासून वारी करतो.
काय अनुभव राहिला वारीचा, काय आनंद मिळतो?
खूप आनंद भेटतो. घरचं सर्व घरी अजिबात आनंद नाही, एवढा देवाच ठिकाणी आनंद आहे. निवृत्तीनाथ खूप आनंद देतो. आम्ही पायी चालतो, आम्ही चप्पल नाही घालीत, काही नाही घालीत, खूप आनंद वाटतो आम्हाला.
संसार प्रपंच सर्वजणी करू शकता, पण जी ही वारी असते हिला खूप महत्व असतं, कारण गंगगुप्त असते ही. ज्याला अनुभव येतो तोच सांगू शकतो की हे आपण पायी कसं चालू शकतो, आपल्याला बळ कोण देतं, निवृत्ती महाराजच बळ देतात. घरात बसून आपल्याला काय मिळतं, घरात बसून आपलं हे दुखतं ते दुखतं, हे दुखण्यापेक्षा आपण ही वारी जर केली तर आपल्याला प्राप्ती मिळते.
निश्चितच वारी करून प्राप्ती मिळते अशा भावना आपण या ठिकाणी बघत आहोत. महिला असतील पुरुष असतील या वारीमध्ये मोठ्या संख्येने सामील झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने त्र्यंबक नगरीकडे भाविक भक्तांची ओढ जी आहे ती चालू झालेली आहे. आपण जर बघितलं तर उद्या शनिवार 25 जानेवारी रोजी या ठिकाणी निवृत्ती महाराजांची यात्रा भरणार आहे आणि त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून हे भाविक भक्त या ठिकाणी त्र्यंबक नगरीकडे प्रस्थान करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या 4-5 दिवसापासून नाशिक नगरीमध्ये पूर्णपणे भाविक भक्तांनी ही नाशिक नगरी फुलून गेलेली आहे. आणि या सातपूर त्र्यंबक रोडवर आपण जर बघितलं तर विविध टॉलच्या माध्यमातून नागरिकांनी असतील, संस्थेने असतील, या ठिकाणी नागरिकांसाठी व्यवस्था केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी हा एक चौक आहे आणि त्या ठिकाणी सिग्नलवर वाहतूक पोलिसांनी देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवलेला आहे. भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही या पद्धतीने वाहतूक शाखेने देखील मोठ्या पद्धतीने नियोजन केलेले आहे. कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून या सातपूर रोडवर सातपूर परिसरामध्ये मोठा नियोजन प्रशासनाने केलेलं आहे. आणि येणाऱ्या उद्याचा शनिवार हा भाविक भक्तांनी त्र्यंबक नगरी जी आहे ती पूर्णपणे फुलून गेलेली असणार आहे. आणि महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून आपण देखील उद्याचं जे संपूर्ण कव्हरेज आहे ते देखील नागरिकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.